तुझ्या आईने तुला काय शिकवलं एक ते किती जणांचा पाठव खायचा नक्की असं नाही करायचं तुझ्या आईने शिकवलं एक ते एक ते असं शिकवलं नाही शिकवलं माझ्या आईने मला काय शिकवलं एक ते सात जणांच्या पाठव खायचा हो पण स्वाभिमानाने खाव स्वतःच्या कष्टाने खाव ना लाभार्थी हो ना मला भाग हो उपाशी राहायला लागल तरी पण आम्ही जी सत्याची साथ आहे ती आम्ही कधी पण सोडणार नाही आपल्याकडे म्हण आमच्याकडे आता इथे आम्ही अनेक वेळा मी केलेली आहे पूर्वी प्रचारासाठी यायचे मग ठोकरे अण्णाने माझ्यावरती चक्क आरोपच केला आता काय करू असं होत म्हणजे असं केलं तरी नाव ठेवतात तसं केलं तरी

पण तुम्ही काय केलं आज त्या तुमचा मुलगा तुमच्या समोर आला आणि म्हणाला की आई तू माझ्यासाठी काय केलं ग काय शेवटी तुम्हाला सोन आहे समजा तुम्ही स्वयंपाक केला मटन जर केलं समजा खा तुमच्या लेखाला तुमच्या हातचा स्वयंपाक आवडतो का बायकाचा हातचा स्वयंपाक आवडतो खोटं नाही बोलत पण इथं बसलेला प्रत्येक आला आईने पिठलं तरी केलं आणि बायकोने तिथं पटनामध्ये सोनं नाही म्हटलं तरी आईचं पिठलं वर्चस्वच राहणार आहे आईच्या पिठलाची जी पिटल्याची जी किंमत आहे ती आपण कधी करू शकतो बांधवांना मी एक सांगते आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा परंतु कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना कधी त्यांना कधी अंतर देऊ राहिला विषय आमचं काम तिथे फाउंडेशनच्या मार्फत आम्ही काम केलं त्या भागात असे अनेक ठिकाणी आम्ही जे मोबत बिल फिलिंग त्यांचं काम केलेलं आहे ओढ्याचं काम केलेलं आहे आपल्याकडे असं म्हणतात भूक असेल तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात भूक असेल तेवढं त्याला खाणं तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात भूक असेल त्याच्यापेक्षा जास्त खाणं त्याला विकृती म्हणतात आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून इतर मदद करना अपनी भारत की संस्कृति मनता आज अपन पवार सर्वजी बिंग नहीं पैला जीवन नहीं थे सर्वजुख पार, तुम्हें आज इतने उपस्थित रह आह कर प्रेमापोटी तुम्हारा अड़चणी आती तो तुम्हें पराजित नहीं है आणि म्हणून तुम्ही आज इथे आपण सर्व सण त्याच्यामुळे यंदा इतका जी सात तारीख आहे ती विसरू नका मुली दिवस आहेत बाहेर जाऊ नका

दिल्लीला पाठवून द्यायचं आहे त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य आज इथे बघते तरुण मुलं आहे तिथे इतकीच म्हणजे तरुण युवा पिढी जी आहे आज तुम्ही स्वप्नील आहे तुम्ही सगळे मित्र परिवार आहे अतुल सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहे चौऱ्याऐंशी वर्षाचा योगा आहे आणि तरुण आहे ते त्याच्यामुळे आपण सर्वांनी चौऱ्याऐंशी वर्षाचे जोकडे होणार होत तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखं आपण खंबीरपणे सध्याच्या बाजूनी लढत राहायचं बरोबर त्याच्यामुळे मुली तुम्हाला तरुण नवरे पण एखाद्या जबाब टाकू शकतील पती का मला माहिती नाही असतील नसतील

सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहे चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा आहे आणि तरुण आहेत ते त्याच्यामुळे आपण सर्वांनी चौऱ्याऐंशी वर्षाची जोपे होणार होत तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखं आपण खंबीरपणे सत्याच्या बाजूनी लढत राहायचे बरोबर

मुलांना मी गेल्यावरती एक तरुण तडफदार मुलगा आतमध्ये चालत आला आमची सभा चालू होती चालू होती तर तिथे अण्णा वयस्त बसले होते होती पण तू जागा बसायला नव्हती

सरपंच म्हटल्यावरती मला पण झडकीच बसवलं पाहिजे होय की नाही आता एवढं शिकायला लागले ना आपल्या आजूबाजूला काय चाललंय पदाला जास्त मान द्यायचा वयाला मानाला काही नाही द्यायचा आला तो बसला मी म्हणला अरे सरपंच पुढे तो बिचारायला आज दिवस बिवडत आला आणि वयस्कर बसले होते त्यांच्या पुढे येऊन बसला त्याच्यानंतर मला वकील साहेब म्हणता आपलं वगैरे ते आहेत ना पुढे येत नव्हता आणि ते पुढे बसलेत ना आहे मी म्हणतो आधी माग बसतो त्याचा मागे जाऊन बसतो तो पण विचारा बोलला आणि त्याच्याकडून त्याचा माग जाऊन बसला हे आहे आपले संस्कार त्याला म्हणतात आपली भारतीय संस्कृती जी तुमची माझी आई ते शिकवती माझी आई काही वेगळं वे शिकवत नाही तुमची आई काही वेगळं वे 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 शिकवत नाही का वडील वडील पण तेवढाच आपल्यावर संस्कार करतात हे आपण विसरता कामा नाही त्याच्यामुळे आज इथे जमलेले शिवसेनेचे असतील दीपक तुम्ही आला आवर्जून आला पी सी आले सगळेजण आज इथे उपस्थित आहेत ते निभाव आलेले आहेत तुमच्या बाबतीत जे घडलं ते घडलं हरकत नाही कसं असत रामायण आणि महाभारत जेव्हा मी आमसंच लोक करतात तिकडे म्हणतात आव तुम्ही रामायणच झाला सांगतात अरे देवा जीव चौक म्हणजे मग मी महाभारत सांगायला पाहिजे होत का मला तर आई मी शिकवलं श्रीराम मुखावर केव्हा घडत रामायण आणि महाभारत तेव्हा घडत जेव्हा दुसऱ्याच आपण काढून घेतो त्यावेळेला तिथे वाद तयार होतो तिथे क्लेश तयार होतो आणि त्यावेळेला तिकडे महाभारत तर आपल्याला हे महाभारत आता इथे थांबवायचं आहे त्याच्या पुढे आपल्याला अजून महाभारत घडवायची नाहीये झालं गेलं खूप झालं याच्या पुढे आपल्याला काही ता� सर्वांनी गुलाल खेळूया अशीच मी आपल्या सर्वांना आधी कळत विनंती करते आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात याबद्दल मी आपली खरंच मनापासून आभार व्यक्त करते एवढं बोलून मी